नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजना अंतर्गत नवीन अपडेट आलेले. तर काय अपडेट आहे बघू शकता. ज्या महिलांना पती किंवा वडील नसतील तर त्या नातेवाईकांचे आधार कार्ड लिंक करू शकतात. लाडकी बहीण योजनेसाठी ई के वाय सी अर्ज मान्य होणार असल्याचे स्पष्ट. बघा, ज्यांना पती किंवा वडील नाहीत अशा महिला त्यांना सांभाळत असलेल्या नातेवाईकाचे आधार कार्ड ई के वाय सीसाठी देऊ शकतात. अशा महिलांचे अर्ज देखील मंजूर होत आहेत. सुहास बाईगडे, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्या मार्फत ही न्यूज देण्यात आलेले. तर बघा, लोकमतमध्ये ही बातमी आलेली आहे. तर अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला बातमी आलेली आहे. खाली बघू शकता, कशी करायची ई के वाय सी. ई के वाय सी मोबाईलवरून किंवा आपले सरकार केंद्र, महा ई सेवा केंद्र, ग्रामपंचायत अशा यंत्रणेमार्फत करून घेता येते. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना ई केवायसी बंधनकारक आहे. त्यासाठी लाभार्थी महिलेचा पती किंवा वडिलाचे आधार कार्ड देणे आवश्यक आहे. परंतु ज्या महिलांना वडील हद्यात नाहीत व पतीही हद्यात नाहीत किंवा घटस्फोट झाला आहे अशा महिलांसाठी त्यामुळे अडचण झाली आहे. त्यामुळे मार्ग काढत जिल्हा महिला बाल विकास महिला बाल विकासाने महिला बाल विकास विभागाने महिलेचा सांभाळ करणाऱ्या नातेवाईकाचे आधार कार्ड लिंकिंग करून त्यांची ई के वाय सी करण्याचा पर्याय दिला आहे. बघू शकता, आता तुम्ही लवकरात लवकर ई के वाय सी करू शकता. तर तुम तुम्ही स्व तुम्ही स्वतः मोबाईलवरून करू शकता. मोबाईलवरती जास्त वेळ लागणार नाही तुम्हाला, कमीत कमी एक मिनिटात तुमची ई के वाय सी होईल. तर तुम्ही घरी बसल्या करू शकता. तर आता ही ज्या महिलांना वडील नाही किंवा पती नाही अशा महिलांसाठी एक तुम्ही ई के वाय सी आता करता येणार आहे. तर त्यांना अडचण येणार नाही आता ई के वाय सी करताना. तर लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्या. बघू शकता, ई के वाय सी करण्याची शेवटची तारीख आहे अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. त्याच्या अगोदर ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. बघा, तर कोणत्या साईटवरती तुम्हाला ई के वाय सी करायचं आहे, Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in या साईटवरती तुम्हाला व्हिजिट करायचं आहे आणि तिथं ई के वाय सी कंप्लीट करून घ्यायचं आहे. तर लवकरात लवकर ई के वाय सी कंप्लीट करून घ्या, कारण की ही जी अपडेट आलेली आहे आता ह्या ज्या महिलांनी ई के वाय सी केलेली नाही त्या महिलांनी लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्या. तर नवीन अपडेट लव तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.